साप कुठं आला? इथं आहे. उतर. मित्रांनो, श्रद्धाचा अंगठा बाद झालाय, दाखवायला यांना केस पेपर काढून तेवढ्यात कॉल आलेला आहे.
वर थारा देतो.
हो नाही, म्हणजे माझं हे आहे, माझं तिथं बाहेर येते आणि तिथंच आत जाते, तिथंच आत सरते.
तिथं आत सरते ते. त्या बाटली उशी.
त्या कोपऱ्यात त्या बाटलीच्या तोंडाला.
लाकूड कुठे? लाकूड कुठे?
मोठा आहे, लहान
आता बाहेर निघाले टोकावर काढ.
तोंड काढताय का?
तोंड काढतोय. हा, त्या बाटली उशी.
हा, तिथंच आहे. बाटली ना माझाची.
हा, तिथं.
काय वाटतं?
हा, दिसते का? दिसते का?
इकडून दिसाले बा. फोन कर, थांबा भाऊ जरा.
लांब लांब.
कोणीकडल्या बाजूला आहे दीदी? सारखं
त्या पायपाच्या आतल्या बघितलं, पायपाच्या आतल्या बघितलं पडले ते आता हलवताना हलायला जायचं.
इकडे यायला श्रद्धा, नाग आहे ग, नाग
हा,
काय कोणा एवढं काय बघितलं नाही.
आहे, नाग आहे, नाग. हा बघ, इकडे यायला, ह्या फरशात नाही यायला, ह्या फरशा ठेवलेत ना, नाग आहे याच्यात आला, तिकडून आलाय,
याला का माग?
ती का काय केलं
गेला ह्याच्यात.
कुठे गेला?
हे इथं ही फरशी यायला यायला श्रद्धा, थांब दिवस तिकंड. नाग आहे, इकडं आलाय ग, ह्याच्यात आहे.
बॅटरी बॅटरी बॅटरी.
ह्या फरशा काढायला लागणार आहेत भैया. ती इथलं हे डिक्सन, हे लाकूड इकडे घ्या, सांगतो तुम्हाला.
थांबल का पण?
फरशा काढ, हा
थांबल ना तवर?
ए आमा इकडे.
ती काढा, लाकूड घ्या इकडे, डिस्क वर. हा चालू कर, कचरा इकडे बाजूला टाका.
हे सांगली पोय.
केलं बरं, लाईट बंद केली, ती महत्वाचं आहे.
थांबत नाही रे.
ती धरा आणला ती बरोबर.
वर घ्या पापा, वर घ्या. गेला का? आहे.
भैया तू काय भिवू नको, तू इकडे तुला सांगतो.
काय इकडं दिसत होतं मगाशी.
ते ही वडा घे,
काय
वडा.
ते तिकडे घेऊन साप येत नाही, भिवू नको. आता फरशा काढायला जमणार आहे.
अशी नुसतं तुमच्या मारा पडते ती किती.
माड पलटी मारून नाही चालत रे.
ती वायर कसले पाईप काढच घेत बरं का.
पाईप जर काढ निघत असेल तर काढ की.
पाईप वायर काढायत नाही हो.
घे तिकडे. मार, तुला कुठं माराय.
गप्पा करत होतो.
श्रद्धा, तिकडे लक्ष ठेवा, तिकडं नाही. हे धर भैया, वड ये. तुला मॅट लागेल लागेल बघ बघ.
आहे बघ आत. त्या पाईप जात आहे माया. ती पाईप आहे ना पाईप, त्याच्या आत आहे बघ, दिसते. इकडे दिसणार नाही का?
एवढा पाईप थांबला नाही म्हणजे ठीक आहे.
कुठं जातोय ये बघ भैया.
खूप मोठा आहे.
हा, हे धर. श्रद्धा जवळ ये. आई ग आई. बसायला पण जागा नाही चांगली. हा, हे काढ भैया, फरशा घ्या नुसतं तुम्ही.
त्या दगडाखाली बसणार आहे.
आलं बघा, आलं बघा, पुढं आलं.
आलं बघा, आलं बघा, आलं बघा.
आला आला.
नागच आहे की.
होय, नाग आहे.
ए.
कागदात आहे, हाय हाय, थोडी काढली.
हॅलो, मी साप धरलोय. कोण आहे? 2 मिनिटात करतो.
थोडी केवढी दांडगी काढली आता तेव्हा.
नाही
धरले का?
माझ्यावर
येते.
इथं वाकायला.
तोंड बंद करा.
होय की बाबा.
तिथं आता
बाबा
स्टिक देऊ का?
काय म्हणलीस?
स्टिक.
ठीक नाही, ही फरशी काढायची.
धर बाबा, इधर मोबाईल धर.
दीदीनं काढलेलं पाठव की पुन्हा दीदीकडे. आणि सोनलला कसं काय बघितलं?
त्याला इकडं धरून काढ.
कालच्यान तिला दिसते, परवा दिसच्यान.
फरशी घ्या, ही फरशी काढायला. ही इथं धर की, ती तिकडं नाही साप, इथं इथं धर.
त्याला एक दिवशी दिसला त्याचा साप पाव अंगावर गेला, तिला दिसला.
चौका चौका चौका, एवढं एवढं फास्ट ओढलं.
तेव्हा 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 तरी तेव्हा पाहू.
होय की अहो. आखडा आहे ते बघा की ओ बारकी.
आता जरा इकडे ये गं. मला यातनं उठायला येत नाही. त्याला घे तिकडं. हाय ग आई.
ए शाहू, इकडे.
ठीक धर बाळा, मोबाईल इकडं माझ्या.
टाक.
मित्रांनो, अशा अडखळ करू नका. शेतकऱ्याला बऱ्याच वेळ सांगितलं पण नाही, तो उठायला पण येईना. हाय ग आय. आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने काय घर मालकाचं नाव भैया?
सुनील राजाराम शिर्के.
सुनील राजाराम शिर्के. त्यांच्या घरी हा नागसाप आलेला होता, त्यांना ओळखलं नाही. आणि सगळ्यात मोठी चूक, विटाचे जुने खचपे आणि फरशा ह्या घरात ठेवणं चुकीचं आहे.
ह्याला युट्यूबला टाक.
आणि तो मानवी वस्तीत आल्यामुळं त्याला सुरक्षित पकडलेला आहे. याच्यातच न्यूरोटॉक्सिक विष येते मित्रांनो. आल्याला चावण्यासाठी तोंड उघडून आला, त्याचंच प्रॅक्टिकल दाखवलं. याच्यात काय झालंय?
थोडं बाजूला पुढं आलं. सगळा जात आहे.
खाली सोडलं तर पळणार आता ते.
तुझ्यासारखा झालाय.
होय.
<laughs> काय अजून भारी प्रश्न विचारला, सोडला तर पळणार. सोडूया काय मग?
आता
लोकांना फक्त भ्रामक भीती आहे.
जात नसते बी.
तिला भरणी एकदा आजी, तिला भरणी एकदा साप घालायला
ए सोनल
बरणी बरणी
प्लॅस्टिकचे. भैया माझ्या गाडीचा स्विच बंद कर रे.
करा त्याला. भाऊ भाऊ
पाटील साहेब, वेळेत वेळेत फोन झाला बरं का.
भाऊ,
नाही नाही, प्रत्येक ठिकाणी कवठेमहांकाळ तालुक्यात 48 तास योग्य वेळी सेवा. तुम्ही कुठं जरी चौकशी केली तर नाही. आणि जरी वेळ लागायचा असेल तर मी सांगतोय त्यांना की तुम्ही लक्ष ठेवा.
मला शंका का आली माहित आहे का?
मला
एवढं बाहेर आलं बघ, त्यावेळेला शंका आली, चपट दिसायला लागलंय.
नाग
तर फटना म्हणलायच कसं ना धामीन म्हणतो तो अगोदर.
अक्का म्हणली एवढं एवढं हाय म्हणतात, म्हणलं आता बारीक असेल किडकं बिडकं कुठं तर. आणि काय तर खाल्लंय हे ना त्यानं.
प्रत्येक सापाला किडकच म्हणतात ना आपल्यात.
होय.
ह्याला काय म्हणतात?
हा नाळ.
आता याला काय ना दिसलाय म्हणून नाग आहे.
अरे काय आहे म्हणूनच बसली तुम्ही धामीन आणि येन येन.
धामीनच म्हणाला होतो अगोदर, वायशी दिसायचं.
ते डंक मारते त्यात.
धडका कसं देतोय बघ.
श्रद्धाला दाखवायला आलतो, तिच्या हाताला ते ही दुखायला, अंगठा एक दुखायला आता म्हणून केस पेपर काढला नाही, बसलो तो. तेवढ्यात कॉल आला.
ठीक आहे.
आता कमी आल्या त्या 2 दिवसात साप. घाम फुटाला.
तोंड खाली आले बघ.
आयुष आई शपथ.
मॅडम ना दाखवणार आहे.
कुठं आहे मॅडम? कुठल्या बालवाडीत आहेस?
नरगोल नरगोल
घेऊन जातोस काय मग भरणीत?
जाता का भरणीत गोल?
माहिती आहे तसं मारलेला वैद्यान.
इथं बी नागच मारला होता.
हा तो पण नागच होता बघ. अगं तू.
हा नाग साप आहे आणि इथं गाईचा गोठा आहे, बरीचशी मानवी वस्ती आहे आणि जिन्याच्या खाली त्यांनी फरशा ठेवली त्या. फरशा म्हणजे जिथं ठेवाल, जिथं दगडांचं विटांचं खिळगं असणार तिथं साप येणार. आणि त्यांना सेफ असा गारवा आहे आणि फरशांच्या खाली तर जागा म्हणजे भरपूर होता त्याला आणि जिना तर उतरायचं ठिकाण होतं, तरी पण उतरता वगैरे चढता धोका होऊ शकतो. त्याच्यामुळे जिथं आपला जास्त वावर असतो त्या ठिकाणी अशी अडचण करू नका.
साऊ इकडे ये.
शक्यतो म्हणजे स्वच्छ राखा. आणि हा एवढा विषारी नाग साप आहे तो.
बघितलं ना आपण कुठून आला बघितलंच का नाही?
फरशांच्या मध्ये येऊन बसलेला आहे आणि इथं पण बरीचशी अडखळ आहे, ते जरा स्वच्छ करायला हवी घराच्या भोवतणी.
कुठं पण लपून बसते बसते का
आणि हा नाग साप आहे, विषारी साप आहे. असा साप जरी म्हणजे मानवी वस्तीत आला तर जवळच्या सर्पमित्राला बोलवा. जरी म्हणजे चुकून चावला तर माणूस काही मरत नाही, फक्त अँटीव्हिनम नावाची लस असते, ती घेतल्यानंतर माणूस जगतो. परंतु चावल्यानंतर 2 ते 3 तासात जाणं गरजेचं आहे हॉस्पिटलमध्ये. आणि यांचं मनापासून अभिनंदन, त्यांनी हा नागसाप वाचवला. म्हणजे जास्त असा बारीक झालेला साप आहे हा, जर मोठा साप असता तर भारी दिसला असता. लांबडा आहे परंतु जास्त पातळ झालेला आहे. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा निसर्ग.